नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीप वाहिनी. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. शेखर निकमांचे बॅनर काढल्यामुळे सावर्डेमध्ये तणाव, कार्यकर्ते आक्रमक. सफाई कर्मचारी महिलेचा प्रामाणिकपणा, वैभवजी खेडेकर यांनी केलं महिलेचं कौतुक. खेड तालुक्यातील घेरा रसाळगडमध्ये पाण्याची महाभीषण टंचाई. न्यू जर्सी राज्यस्तरीय शालेय बुद्धिबळ चॅम्पियनशिपमध्ये खेडच्या रुद्रांश शेठचे घवघवीत यश आणि बजमे इमदादियाच्या रौप्य महोत्सवी वर्षाचा शुभारंभ 27 नोव्हेंबर रोजी उत्साहात संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातून महायुतीकडून उभे असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार शेखर निकम हे अटीतटीच्या लढतीत जोरदार मुसंडी देत विजयी झाले. शेखर निकम यांच्या विजयानंतर मतदारसंघात महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, तर प्रतिस्पर्धी गटात मात्र शांतता पसरली आहे. शेखर निकम यांच्या कार्यकर्त्यांनी आणि हितचिंतकांकडून ठिकठिकाणी शेखर निकम यांचे बॅनर अभिनंदन करत आणि शुभेच्छांचा वर्षाव करत लावण्यात आले. असाच एक बॅनर सावर्डे परिसरात मुंबई गोवा महामार्गाच्या कडेला एका खांबाला लावण्यात आला होता. मात्र शेखर निकम यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार प्रशांत यादव यांचे समर्थक आपला उमेदवार पराभूत झाल्याचा राग धरत सदर बॅनर काढून टाकत तसेच बॅनरचा काही भाग फाडून पेट्रोल पंपाच्या मागच्या बाजूस तो टाकून दिल्याचं निदर्शनास आलं. ही बाब शेखर निकम यांच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात येताच भराभर 100 ते 150 कार्यकर्ते घटनास्थळावरती गोळा झाले. कोणालाही अडथळा होणार नाही अशा पद्धतीने लावण्यात आलेला बॅनर आपला उमेदवार पराभूत झाल्याचा राग धरून काढून टाकला. कार्यकर्त्यांनी पंप मालकाविरोधात संताप व्यक्त करत शेखर निकमांच्या विजयाच्या घोषणा देण्यास सुरुवात केली आणि परिसर दणाणून सोडला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन सावर्डे पोलीस ठाण्यातून पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर बॅनर शोधून काढत पेट्रोल पंप मालक वरेकर यांना जाब विचारण्यात आला. संबंधित पेट्रोल पंप मालकाने सर्वांची माफी मागून सदरचा बॅनर पुन्हा जागेवरती लावला. उपस्थित सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी पोलीस पाटील आणि पोलिसांच्या मदतीने हा विषय योग्य रीतीने हाताळत शांतता प्रस्थापित केली. काल संविधानाच्या दिवशी ही घटना घडल्याने शांततेच्या वातावरणात विषय हाताळत सर्वांनी संविधानाचा आदर राखून 26 नोव्हेंबर संविधान दिन म्हणून संविधान शपथ घेऊन परिस्थिती शांततेत हाताळता येते असा एक वेगळा आदर्श घडवून दिला.
चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातील विजयी उमेदवार आमदार शेखर निकम यांनी सर्व मतदारांचे आभार मानले. महायुतीतील नेत्यांबरोबरच स्थानिक कार्यकर्त्यांचे देखील त्यांनी यावेळी विशेष आभार मानले. आपल्याला मुस्लिम समाजाचा मोठा पाठिंबा मिळाल्याचे सांगतानाच अल्पसंख्याकांचे मोठ्या प्रमाणात मिळालेले प्रेम यामुळेच विजय संपादन करताना आपल्यावरती प्रेम करणाऱ्या आणि मतदान करणाऱ्या सर्वच मतदारांचे त्यांनी विशेष आभार मानले.
नमस्कार. सुरुवातीला मी माझ्या मतदारसंघातील सर्वच मतदारांना मनापासून धन्यवाद देईन, त्यांचे आभार मानेन, वडीलधाऱ्यांबद्दल ऋण व्यक्त करेन की अतिशय संघर्षमय परिस्थितीत आपल्या मतदारांनी खूप चांगल्या पद्धतीने मतदान केलं आणि लोकशाही जिवंत ठेवण्याच्या माध्यमातून हे मतदान करत असताना अतिशय रिस्पॉन्सिबल पद्धतीने मतदान केलं आणि ह्या निवडणुकीमध्ये मला विजय मिळाला हे माझ्यासाठी खूप आनंदाचं आहे. आणि ह्या सगळ्याचं श्रेय खरं बघितलं तर महायुतीचे सर्व कार्यकर्ते, माझ्या पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि इतर सर्व जे पक्षाशी निगडीत नसलेले अनेक लोक असतात, वेगवेगळ्या संघटना असतात, या सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला सपोर्टिंग भूमिका घेतली आणि म्हणूनच हा आपल्याला विजय मिळू शकला. यामध्ये आपल्याला सगळ्यांनाच सांगायला मला आनंद वाटेल की अल्पसंख्याक समाजाने देखील माझ्या बाबतीत जरी मला तेवढा अपेक्षित यश गाठू शकलो नसलो तरी ह्या विजयाचं श्रेय गाठण्यापर्यंत किंवा ते मिळवण्यापर्यंतचा सपोर्ट निश्चितपणे सर्वांच्या माध्यमातून मला खूप चांगल्या पद्धतीने झाला हे आपल्याला माहिती आहे. मी कधी धर्मातली मतांतरं किंवा धर्मातून वेगळा काही संघर्ष व्हावा या मताचा कधीही नाही, काल नव्हतो, आजही नाही, उद्याही नसणार आहे. कारण आपण सगळ्यांनी सर्व धर्म सहभागाच्या भावनेतूनच आपण जात असतो, कामं करत असतो. एकमेकाच्या अडीअडचणीला उपयोगी पडणं हा आपला धर्म आहे आणि तोच खऱ्या अर्थाने आपला धर्म आहे. आणि त्याच पद्धतीने इथून पुढच्या काळात देखील सर्व समाजामध्ये एक चांगल्या भावना निर्माण करण्याचा प्रयत्न मी माझ्या परीने निश्चितपणे करीन. त्यामुळे विजयामध्ये अनेकांच्या निश्चितपणे प्रयत्न आहेत. त्यामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली, शिंदे गटाच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली, राष्ट्रवादीच्या त्या कार्यकर्त्यांनी घेतलेलीच आहे मदत, कारण ते तर होस्ट होते.
वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड नगरपालिकेत सफाई कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या सीमा संतोष जाधव यांना आपलं कर्तव्य बजावत असताना खेड शहरातील संत रोहिदास नगर या ठिकाणी एका बेंच खाली एक पाकिट आढळून आलं. ते पाकिट त्यांनी आपल्या ताब्यात घेतलं असता त्यामध्ये काही कागदपत्रे आणि रोख रक्कम रुपये 5000 एवढे आढळून आले. त्यानंतर त्यांनी खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांची भेट घेऊन त्यांना या गोष्टीची कल्पना दिली.
त्यांनीही वेळ न दवडता तात्काळ सदरचं पाकिट तपासून त्यातील आधार कार्ड खेड शहरातील व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावरती टाकलं. त्यांना या पाकिटामध्ये आढळून आलेल्या तिकिटावरून त्यांनी भरणे येथील जितेंद्र उपानेकर यांच्या सायबर सेंटरमध्ये संपर्क साधून सदरच्या तिकिटाचा मोबाईल नंबर मिळवला आणि त्यावरती संपर्क साधून सखाराम गोविंद भोसले यांना त्यांचं पाकिट परत करून दिलं. माध्यमांशी बोलताना मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी आजही माणुसकी आणि प्रामाणिकपणा जिवंत असून सीमा संतोष यादव याचं उत्तम उदाहरण आहेत असं सांगितलं. गेल्या काही दिवसापूर्वी त्यांना पाण्याच्या टाकीच्या परिसरात एक सोन्याची चैन देखील सापडली होती. ती देखील त्यांनी ज्या महिलेची होती ती तिला ओळख पटवून परत करून दिली. त्यामुळे आजही लोकांच्या मध्ये प्रामाणिकपणा असल्याचं दिसून येतं आणि विशेषतः खेड नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडे हा प्रामाणिकपणा असल्याचा आपल्याला सार्थ अभिमान असल्याचं मत वैभवजी खेडेकर यांनी यावेळेस व्यक्त केलं.
बघा, आजही या जगामध्ये प्रामाणिकपणा टिकून आहे याचं उत्तम उदाहरण या सीमा जाधव आहेत. आणि या सीमा जाधव यांच्याबरोबर मी नगरपालिकेमध्ये 5 वर्ष काम केलेलं आहे. माझ्या नगरपालिकेचा कर्मचारी किती प्रामाणिक आणि सचोटीचा आहे याचं उत्तम उदाहरण आज या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. त्या कामानिमित्त माझ्याकडे आल्या, काम त्यांचं दूरच राहिलं, परंतु त्यांनी त्यांना सापडलेलं पॉकेट माझ्याकडे सुपूर्द करून हे संबंधित माणसाला द्यावं असं मला सांगितलं. बघितलं असं त्यामध्ये कॅश होती, आधार कार्ड, पॅन कार्ड हे महत्त्वाचे पेपर, रिझर्वेशन होतं. मग आपल्या माध्यमातून ते रिझर्वेशन वर नंबर घेऊन त्यांना कॉन्टॅक्ट केला असता त्यांना देखील माहीत नव्हतं त्यांचं पॉकेट पडलेलं आहे, परंतु त्यांचा संपर्क झाला. आता ते पॉकेट न्यायला येत आहेत. परंतु अशा व्यक्ती आहेत ज्यांचं हातावरचं पोट आहे म्हणा किंवा कष्टाने कमवणारे आहेत म्हणा, हे आज ते पैसे घेऊ शकले असते, परंतु त्यांनी हे प्रामाणिकपणाने आज ते सुपूर्द करतायत. हे एकच उदाहरण नाही, तर यापूर्वी देखील त्यांना रस्ता झाडत असताना सोन्याची चेन मिळालेली आहे. संबंधित माणूस शोधत असताना त्यांनी इमानदारीने ती परत केलेली आहे. हे प्रामाणिकपणाचं उदाहरण माझ्या खेड नगरपालिकेमध्येच आहे आणि म्हणून अशा या सफाई कर्मचाऱ्यांचा मला सार्थ अभिमान आहे. त्यांनी खेडचं नाव उंचावलेलं आहे.
संतोष जाधव, शिवता रोड, तिथून मी येत होती हजेरीला पाण्याच्या टाकीकडे. तिथे मला पॉकेट मिळाले, तिथून घेतले आणि इथे वैभव साहेबांकडे मी आले. तिथे पॉकेट मी त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे. त्यांनी पैसे बघितले किती आहेत ते, 5000 रुपये होते. त्याच्यानंतर पुढे पण मी झाडत होती मागच्या आठवड्यामध्ये, तेव्हा पण चेन मिळालेली, त्यावेळी बाईला मी देऊन
आणि आता पुढची महत्त्वाची बातमी ती म्हणजे खेड तालुक्यातील घेरा रसाळगड चिराचा आंबा जानकरवाडी येथे सध्या पाण्याची महाभीषण टंचाई निर्माण झाली आहे. या टंचाईला ग्रामीण पाणी पुरवठा विभाग जबाबदार असल्याचा आरोप ग्रामस्थ करतायत. चिराचा आंबा जानकरवाडी येथे मागील 25 वर्षापूर्वी शासकीय निधीतून विहीर बांधण्यात आली होती, परंतु सन 2022 मध्ये अतिवृष्टीत सदर विहीर कोसळली. त्यावेळी ग्रामपंचायत घेरा रसाळगड आणि महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच रत्नागिरी यांच्याकडून सातत्याने ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडे पाठपुरावा करून सन 2022च्या उन्हाळ्यात विहिरीतून गाळ काढून ग्रामस्थांना तात्पुरती पाण्याची सोय करून देण्यात आली होती. त्यावेळी ही विहीर अतिवृष्टीच्या आराखड्यात घेण्यात आली होती, परंतु शेवटपर्यंत काही निधी मंजूर झाला नाही. ग्रामीण पाणी पुरवठा उपअभियंता खेड यांच्या सांगण्यावरून ठेकेदार संतोष कदम यांनी सलग 8 दिवस मजूर कामाला लावून विहिरीतून गाळ काढला. पुढे विहिरीच्या बांधकामाला निधी मंजूर न झाल्याने सन 2023च्या पावसाळ्यात पुन्हा विहीर गाळाने भरली. सन 2023 साली जलजीवन योजनेअंतर्गत याच विहिरीला निधी मंजूर झाला. मात्र आम्ही ग्रामीण पाणी पुरवठा विभाग आणि संबंधित ठेकेदार यांना वारंवार विनंती करूनही सदर विहिरीचं काम हे वेळेवर प्राधान्यानं केलं गेलं नाही. पाऊस सुरू होण्याच्या काही दिवस अगोदर ठेकेदाराने विहिरीचं खोदकाम सुरू केलं, परंतु बांधकाम न झाल्यामुळे पुन्हा 2024च्या पावसाळ्यात विहीर गाळाने भरून गेली आहे, अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी आणि स्थानिकांनी संताप व्यक्त करत दिली. सध्या विहिरीत किंचितही पाणी नाहीये, जवळपास कुठेही पाण्याचा स्रोत नाही. त्यामुळे सध्या चिराचा आंबा जानकरवाडी येथील ग्रामस्थ पाण्यासाठी वणवण भटकंती करतायत. सध्या जलजीवन योजनेअंतर्गत विहिरीच्या बांधकामासाठी निधी मंजूर आहे, परंतु पावसाळा संपून 2 महिने होऊन देखील संबंधित ठेकेदार काम सुरू करत नसल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे पाण्याअभावी नागरिक भयभीत देखील झाले आहेत. चिराचा आंबा जानकरवाडी येथे सर्व मागासवर्गीय धनगर समाजाचे बांधव राहतात. प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी नेहमीच धनगर समाजाच्या विकासाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप इथे होत आहे. आता हळूहळू थंडीचा जोर वाढू लागलाय. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने महाराष्ट्रात परिणाम याचा दिसून येतोय. राज्यात तापमानात मोठी घट होताना दिसते. रात्रीची थंडी वाढल्याने अनेक जिल्हे गारठले. पुणे, जळगाव, नाशिक, सातारा, कोल्हापूर, सांगली, जळगाव, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया अशा जिल्ह्यांमध्ये तापमानात घट झाली आहे. कमाल तापमानात 1 ते 2 अंशांनी घट झाली आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्यात आणखी थंडी वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यात थंडीचा कडाका वाढलाय. मुंबई, ठाणे, पुणे, सातारा, कोल्हापूर, नाशिक, जळगाव, नागपूर, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यांमध्ये पारा घसरला आहे. पुण्यात तापमान 1 ते 1.5 अंशांनी कमी झाले. रात्रीपासून थंड वारे वाहू लागले आहेत.
यासोबतच आता दिवसा देखील थंडी जाणवू लागली आहे. पहाटेच्या सुमारास तापमानात मोठी घट होते. नागरिक थंडीपासून बचाव करण्यासाठी शेकोट्यांचा आधार घेऊ लागलेत. पुढील काही दिवसात थंडी आणखी वाढणार आहे. हवामान विभागाने डिसेंबरच्या पहिल्याच आठवड्यात थंडीची लाट येणार असल्याचा इशारा दिलाय. थंडीसाठी पूरक वातावरण निर्मिती होताना दिसणार आहे. 15 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबरचा काळ हा बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळाच्या निर्मितीसाठी पूरक मानला जातोय. पुढे डिसेंबरमध्ये मात्र वादळाची ही शक्यता कमी होते. परिणामी कमी दाबाच्या पट्ट्यामुळे तापमानात घट होण्याची शक्यता तुलनेनं कमीच आहे. हिमालय आणि उपहिमालय क्षेत्रामध्ये पश्चिमी झंझावात सक्रिय असल्यामुळे राज्यासह देशातून थंडी इतक्यात काढता पाय घेण्याची शक्यता कमीच असल्याचं म्हणतंय. शिवाय या क्षेत्रामध्ये मागील काही दिवसापासून सातत्यानं होणारी बर्फवृष्टी पाहता डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत थंडी पाठ सोडणार नाही असं काहीसं चित्र दिसून येतंय. फक्त देशातच नव्हे तर राज्यात यंदा फेब्रुवारीच्या अखेरपर्यंत थंडीचा जोर कायम राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. जेसीआय खेडच्या वतीने दळ्यापूर्व गौळ मराठी शाळेमध्ये भारतीय संविधान दिन साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे औचित्य साधत शालेय विद्यार्थ्यांना थंडीचा मोसम लक्षात घेऊन गणवेश स्वरूपातील स्वेटर आणि शैक्षणिक साहित्य जेसीआय खेडच्या वतीने वाटप करण्यात आलं. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी जेसी अध्यक्ष अमर दळवी, सेक्रेटरी जेसी कपिल कोळेकर, उपाध्यक्ष JC Swapnil Kadam, JC Madhur Pethe, JC Hemant Chikhale, खजिनदार JC Chaitanya Sakpal, director JC doctor Riyaz Dunaware, JC doctor Saurabh Pendse, सभासद जेसी लिशांत लाड, जेसी नाशिर शेख, शाळेचे शिक्षक, ग्रामस्थ उपस्थित होते. काल 26 नोव्हेंबर रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांच्या उपस्थितीमध्ये संविधान दिन साजरा झाला. संविधान दिनानिमित्त संविधानातील जाहीरनाम्यात दिलेल्या मूलतत्वांचे वाचन करण्यात आले. शाळेतील समाजशास्त्र शिक्षिका मेघा गुहागरकर यांनी संविधान बनवण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घेतलेल्या अथक परिश्रमांची माहिती सांगितली. त्याचबरोबर आपण आपल्या मूलभूत हक्कांचे पालन केलं पाहिजे. आजचा दिवस हा भारताचा संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. जबाबदार नागरिकत्वाची भावना उत्पन्न होण्यासाठी प्रतिज्ञा आणि जागरूकता निर्माण करण्यात येत असते, हे या संविधान दिनामागचा उद्देश असल्याचं यावेळी स्पष्ट करण्यात आलं. शिवाय प्रजासत्ताक लोकशाही म्हणून भारताची ओळख केवळ संविधानामुळेच झाली असं सांगून सर्वांनी संविधानाची पार्श्वभूमी सांगितली. तसेच विद्यार्थ्यांसोबत संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन देखील केलं.
तर खेड शहरातील बजमे इमदादियाच्या MIA KG and primary तसेच MIB girls high school and junior college खेडमध्ये रौप्य महोत्सवी वर्षाचा शुभारंभ करण्यात आला. आज बुधवारी 27 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता संस्थाध्यक्ष ARD खतीब यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात कार्यक्रम पार पडला. त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे उपकुलगुरू संजय घनश्याम भावे हे उपस्थित होते. सकाळी खेड शहरातून प्रभात फेरी तसेच शाळेत विविध विषयांचे प्रदर्शन देखील भरवण्यात आलं होतं. लेझिम पथकासह पाहुण्यांचे स्वागत देखील करण्यात आले. पुढे ध्वजारोहण करत त्यानंतर केक कापून सर्वांनी मनमुराद आनंद लुटला. यावेळी परकार सरांनी पाहुण्यांचा परिचय करून देताना पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचे स्वागत केले. तर उपस्थित पाहुण्यांपैकी अरविंद तोडकरी यांनी ARD खतीब यांच्या कार्याचं कौतुक करताना संस्थेच्या यशाबद्दल त्यांना अभिनंदन देखील केलं. प्रशालेच्या प्रमुख मुख्याध्यापिका नसीम मुकादम यांनी रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सर्वांना शुभेच्छा देताना सर्व जुन्या आठवणींना उजाळा देऊन शालेय प्रगतीचा सर्वांसमोर आलेख देखील मांडला. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले भावे यांनी शिक्षणाचं महत्त्व, मूल्य, शिक्षणाचे फायदे, समाधानाचे महत्त्व आणि मोबाईलचे दुष्परिणाम हे सांगताना जीवनात उच्च ध्येय बाळगण्याचं आवाहन केलं. तर आपल्या अध्यक्षीय भाषणात खतीब सरांनी सामाजिक आणि राजकीय जीवनाचे महत्त्व देखील सांगितले.
बजमे इमदादिया या संस्थेची स्थापना 2000 साली झाली आणि आमची जी MIB girls high school आणि ज्युनियर कॉलेज या शाळेची स्थापना 2000 साली झाली. सुरुवातीला 13 मुली होत्या आणि आमच्या पहिल्या ज्या मुख्याध्यापिका होत्या त्या मिसेस नसीमा मुकादम या होत्या. आणि मग हळूहळू हळूहळू 2003 साली आम्ही प्राथमिक शाळा सुरू केली. ही जी शाळा आहे ती फक्त मुलींची शाळा आहे. RD सरांचं एक स्वप्न होतं की खेडमध्ये आपण मुलींची शाळा काढायची. जे ज्यावेळी मुलींच्या शाळा किंवा कन्या शाळा ज्या या वेळेमध्ये बंद होत होत्या त्यावेळी RD सरांनी ही फक्त मुलींची शाळा काढली. आम्ही अल्पसंख्याक आहोत आणि अल्पसंख्याकामध्ये म्हणजे मायनॉरिटीमध्ये मायनॉरिटी अशी आमची मुलींची शाळा आहे. पण नसीम मॅडमच्या कारकिर्दीमध्ये शाळा वाढत गेली. इयत्ता 10वीपर्यंतचे वर्ग गेले, प्राथमिकची शाळा वाढत गेली, पहिली ते चौथी ज्युनियर KGपासून चौथीपर्यंतचे वर्ग झाले आणि 10वीपर्यंतची शाळा झाली. आणि त्याच्यानंतर नसीम मॅडमच्या निवृत्तीनंतर मग मी मुख्याध्यापक म्हणून रुजू झालो 2009 साली. मग आम्ही ज्युनियर कॉलेजची स्थापना 2015 साली केली. आणि आज जे रोपटं लावलेलं होतं RD सरांनी, संस्थाचालकांनी आणि नसीम मॅडमनी, त्या रोपट्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे.
या शाळेचा जो निकाल आहे, म्हणजे ज्युनियर कॉलेजही आम्ही काढलं 2015 साली आणि या शाळेचा निकाल आता कायम 100% लागतोय. आणि ज्युनियर कॉलेज 2015 साली जे एस्टॅब्लिश झाले तिथपासून आज तगायत म्हणजे सायन्स आणि कॉमर्स या दोन्ही विभागाचा निकाल जो आहे तो 100% आहे. निकाल नुसता क्वांटिटेटिव्ह नाही आहे तर क्वालिटेटिव्हसुद्धा निकाल आहे. आमची जी मुलं आहेत ही मुलं इतर क्षेत्रामध्ये खूप नाव कमावलेलं आहे. मग ती तालुकास्तरीय स्पर्धा असो, जिल्हास्तरीय स्पर्धा असो किंवा राज्यस्तरीय स्पर्धा असो, अगदी ऑल इंडिया लेवलची स्पर्धा असो, म्हणजे मुंबईला विटीमध्ये जाऊन आमच्या मुलींनी प्रथम द्वितीय क्रमांक अगदी इंडिया लेवलला म्हणजे नॅशनल लेवलला मिळवलेला आहे. त्याशिवाय नाटकामध्ये म्हणजे ड्रामामध्ये आमच्या मुलींनी खूप कीर्ती प्राप्त केलेली आहे. विले पार्ले येथे जाऊन तिसरा क्रमांक प्राप्त केलेला आहे. गिरगावमध्ये त्यांनी आपल्या एकांकिकेचं प्रदर्शन त्या ठिकाणी केलेलं आहे. पुण्यामध्ये भाषेच्या स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा म्हणजे मराठी असेल, उर्दू असेल, इंग्रजी असेल, ह्या तिन्ही स्पर्धेमध्ये राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये भाग घेऊन आमच्या मुलींनी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. अखिल भारतीय विज्ञान मेळाव्यामध्ये शाळेचा नेहमीच नाव लौकिक आहे. त्याशिवाय विज्ञान प्रदर्शनामध्ये सुद्धा आमच्या शाळेनं खूप कीर्तिमान मिळवलेला आहे. ज्यावेळी पंतप्रधान मोदींनी परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम आयोजित केला होता, त्यावेळी सबंध कोकणामधून आमची मुलगी फलक नाडकर हिचं सिलेक्शन झालेलं होतं आणि ती दिल्लीमध्ये गेली होती आणि पंतप्रधानाचा कार्यक्रम तिनं अटेंड केलेला होता. अशा विविध क्षेत्रामध्ये आमच्या विद्यार्थिनींनी कीर्तिमान प्राप्त केलेला आहे. आमचा हा शिक्षक वर्ग आहे, हा शिक्षक वर्ग अतिशय डिव्होटेड आहे, खूप कष्ट घेतोय, दिवस रात्र त्यांची काम करण्याची तयारी असते आणि त्यांच्या या कामाच्या तयारीवरच खरी ही शाळेची भरभराट झालेली आहे. आमचे संस्थाचालक ARD Khatib sir आणि त्यांच्याबरोबर निसार खतीब सर असतील, अनवर परकार साहेब असतील, त्याच्याशिवाय आणखीन दुसरे इलियास खतीब सर असतील, असे जे आमचे संस्थाचालक आहेत ते सुद्धा प्रत्येक कार्यक्रमामध्ये हिरारीने भाग घेतात. शाळा कशी झपाट्याने वाढेल, शाळेचा नावलौकिक आणखी कसा वाढेल याकडे त्यांचं लक्ष आहे. माझ्या निवृत्तीनंतर मी 31 ऑगस्ट 2024ला निवृत्त झालो. आता नवीन मुख्याध्यापिका आमच्या रुबीना मॅडम ह्या रुजू झालेल्या आहेत. अतिशय योग्य पद्धतीने हे मार्गक्रमण त्या पुढं रेटीत आहेत. आजचा संपूर्ण कार्यक्रम जो आहे तो रुबीना मॅडम आणि आमचं कल्चरल डिपार्टमेंट असेल त्यांच्या कौशल्याने अतिशय यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे. आणि मी आशा करतो की निश्चित या शाळेला भविष्य आहे. आज 500पेक्षा जास्त मुली या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. मी जरी निवृत्त झालो असलो तरी RD सरांनी माझ्याकडे प्राथमिकचा चार्ज दिलेला आहे आणि मी प्राथमिक ज्युनियर KG ते फोर्थपर्यंत हे मी सगळं सांभाळतोय. त्याशिवाय वरच्या वर्गावरही सुद्धा माझं लक्ष आहे. अतिशय योग्य पद्धतीने शाळेचा कारभार चालू आहे आणि येत्या नजीकच्या काळामध्ये रुबीना मॅडमची जी व्हिजन आहे, तिचं जे फार सायटेडनेस आहे, त्याचा उपयोग होऊन शाळेची आणखी भरभराट होईल आणि मी या संपूर्ण कृतीला त्यांना सुयश चिंतितो आणि माझं हे छोटंसं जे मनोगत आहे, बाईट जी आहे ती मी या ठिकाणी संपवतो. मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपला आभारी आहे, आपलं स्वागतही करतो आणि आभारी मानतो. आपणही आपला मोलाचा वेळ आम्हाला दिलेला आहे आणि आमच्या या शाळेची कीर्ती आपल्या मार्फत अगदी महाराष्ट्रभर काय, अगदी ऑल इंडिया लेवलला, अगदी जगाच्या लेवलला पसरणार आहे. त्याबद्दल तुमचेही खूप खूप धन्यवाद. Thank you.
अमेरिकेतील न्यू जर्सी येथील ब्रोकडाले कम्युनिटी कॉलेजमध्ये रविवारी झालेल्या राज्यस्तरीय आंतरशालेय बुद्धिबळ स्पर्धेत मूळ भारतीय वंशाचा असलेला रुद्रांश शेठ याने त्याचा सहकारी रेमंड ओयांग याच्यासोबत उत्तम खेळी करत त्याच्या शाळेसाठी राज्यस्तरावरती तृतीय क्रमांक पटकावलाय. या स्पर्धेमध्ये अमेरिकेतील 4 जिल्ह्यातून 650 पेक्षा जास्त विद्यार्थी खेळाडू उपस्थित होते. अमेरिकेत न्यू जर्सी शहरात नुकत्याच आयोजित करण्यात आलेल्या आंतरशालेय राज्यस्तरीय शालेय चॅम्पियनशिप बुद्धिबळ स्पर्धेमध्ये रुद्रांश समीर शेठ याने 5व्या ग्रेडच्या 77 स्पर्धकांमध्ये नेत्रदीपक कामगिरी करत यश गाठले. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहरातील शेठ कुटुंबातील समीर आणि प्रज्ञा हे दाम्पत्य अमेरिकेत नोकरीनिमित्त वास्तव्यास आहे आणि त्यांचाच मुलगा रुद्रांश हा अमेरिकेतील माउंट प्रॉस्पेक्ट एलिमेंटरी स्कूलमध्ये शिक्षण घेतोय. तेथील न्यूयॉर्क, न्यू जर्सी, Pennsylvania आणि कनेक्टिकट या शहरातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी आंतरशालेय राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत एकूण 650 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यामध्ये आपल्या कौशल्याची चुणूक रुद्रांश याने देखील दाखवत यश मिळवलंय. खेड तालुक्यातील ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव पूर्व प्राथमिक विभाग, प्राथमिक विभाग तसेच उच्च माध्यमिक विभाग या प्रशालेच्या स्नेहगंध 2024 या कार्यक्रमाचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं. 28 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 5:30 वाजता स्नेहगंध 2024 हा उत्साहात संपन्न होणार आहे. तसेच शुक्रवारी 29 नोव्हेंबर रोजी स्नेहगंध 2024चा समारोप औद्योगिक क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व सचिन गजानन खरे यांच्या हस्ते होणार आहे. 28 आणि 29 नोव्हेंबर रोजी असे 2 दिवसीय या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय.
वार्षिक स्नेहगंधाचे हे 24वे वर्ष आहे. ज्ञानदीप विद्यासंकुल भडगावच्या प्रांगणात हा कार्यक्रम संपन्न होईल. 28 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 ते 2 या वेळेत किंग ऑफ DBMK संपन्न होणार आहे. तर संध्याकाळी 6 पासून विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम होतील. 29 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 ते 12 या वेळेत फनी गेम्स आणि संध्याकाळी 7:30 वाजता समारोप समारंभ, बक्षीस वितरण समारंभ, विद्यार्थ्यांची स्वनिर्मिती असलेले बाल ज्ञानदीप आणि चित्रसंग्रहाचं प्रकाशन प्रमुख पाहुणे विनती ऑर्गॅनिक लिमिटेडचे जनसंपर्क अधिकारी सचिन गजानन खरे यांच्या हस्ते होणार आहे. या स्नेहगंध 2024 या कार्यक्रमाला सर्व पालक, हितचिंतक, देणगीदार यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक राजकुमार मगदूम आणि प्राथमिक व पूर्व प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापिका पूर्वा मोरे यांनी केले. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्यामार्फत घेण्यात येणारी महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 ही परीक्षा रत्नागिरीतील गोगटे जोगळेकर महाविद्यालय, लॉ कॉलेज आणि फाटक हायस्कूल या दोन उपकेंद्रावरती रविवारी 1 डिसेंबर रोजी घेण्यात येणार आहे. ही परीक्षा सकाळी 10 ते 12 आणि दुपारी 3 ते 5 या वेळेत दोन सत्रात घेण्यात येणार असून एकूण 867 उमेदवारांना या परीक्षेस प्रवेश देण्यात आलाय. तरी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 चे कलम 163 प्रमाणे प्राप्त झालेल्या अधिकारान्वये अप्पर जिल्हा दंडाधिकारी जिल्ह्यातील परीक्षा केंद्राच्या 100 मीटर परिसरात परीक्षेच्या दिवशी सकाळी 8 ते संध्याकाळी 6 या वेळेमध्ये प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आले. परीक्षा केंद्राच्या परिसरात परीक्षार्थी अथवा अन्य व्यक्तीकडून शांततेस बाधा होईल असे कृत्य करता येणार नाहीये. 100 मीटर परिसरातील STD booth, xerox centre, typing centre, ध्वनिक्षेपण इत्यादी माध्यमे आदेशाची मुदत संपेपर्यंत बंद राहणार आहेत. परीक्षा केंद्राच्या परिसरामध्ये mobile phone, cellular phone, fax, email किंवा इतर प्रसारमाध्यमे घेऊन प्रवेश करणे सक्त मनाई आहे. कोणत्याही व्यक्तीकडून परीक्षा सुरळीतपणे आणि शांततेच्या वातावरणात पार पडण्यासाठी कोणतीही बाधा उत्पन्न करण्यास मनाई आहे. परीक्षा केंद्रावरती कोणत्याही अनधिकृत व्यक्तीस, वाहनास प्रवेश करण्यास मनाई असल्याचे आदेश आता सूचित करण्यात आले आहेत. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.